आज आपण restaurant मध्ये मिळतात त्याच चवींच्या भाज्या करण्यासाठी एक मस्त ग्रेव्ही करणार आहोत. ही ग्रेव्ही तयार करून फ्रीझरमध्ये ठेवली तर मशरूम masala, पनीर masala, मटार पनीर अशा वेगवेगळ्या भाज्या आपण अगदी चुटकीसरशी बनवू शकतो. याच ग्रेव्हीचा वापर करून आपण आज मस्त मसालेदार तोंडल्याची bhaji केलेली आहे. हाय, मी अस्मिता, masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर ही ग्रेव्ही करण्यासाठी इथे मी 5 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. कांदे अर्धे अर्धे कापून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. कांदा आडवा करून असा पातळ स्लायसेसमध्ये कापून घेते, म्हणजे कांद्याच्या रिंग्स पटकन मोकळ्या होतात आणि कांदा छान भाजला जातो. तरी सगळे कांदे मी पातळ पातळ स्लायसेसमध्ये कापून घेतलेले आहेत. इथे मी 4 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो आपण बारीक बारीक फोडी करून कापून घेऊयात. हे टोमॅटो छोटे छोटे आहेत म्हणून मी 4 टोमॅटो घेतले आहेत. मध्यम आकाराचे 3 टोमॅटो घेऊ शकता. कांद्यापेक्षा टोमॅटो कमी घ्यायचे. तर इथे हे सगळे चारही टोमॅटो मी कापून घेतलेले आहेत. गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये एक चमचाभर तेल घालून घेऊया. तेलामध्ये मी आता काही खडे मसाले घालून घेते. 1 ते 1.5 इंच दालचिनी घेतली आहे, 10 मिरी घेतली आहे, 4 लवंगा घेतल्या आहे आणि 1 हिरवी वेलची घेतली आहे, 2 तमालपत्राची पानं घेतली आहेत. आता यामध्ये मी एक चमचाभर जिरं घालून घेते. सगळे खडे मसाले 15-20 सेकंद तेलामध्ये परतल्यावर यामध्ये आपण आता कांदा घालून घेऊया. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून कांदा आपल्याला छान गुलाबीसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा अगदी पटकन मऊ व्हावा म्हणून यामध्ये मी एक चमचाभर मीठ घालते. असं थोडं मीठ घातलं की कांदा अगदी पटकन मऊ होतो आणि मीठ प्रिझर्वेटिव्हचं काम करतो, त्यामुळे मसाला बरेच दिवस टिकतो. तर साधारण 10 मिनिट परतल्यावर कांद्याचा रंग बदललेला आहे. यामध्ये आता मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 1.5 इंच आलं घालून घेते. आलं आणि लसूणही आपण 5-1 मिनिट कांद्यासोबत छान परतून घेऊया, म्हणजे आलं लसणाचाही कच्चटपणा निघून जाईल. आता आलं लसूण कांदा व्यवस्थित परतून झाल्यावर यामध्ये आपण बारीक चिरलेले टोमॅटो घालून घेऊया. आता यामध्येच मी 7-8 काजू आणि एक चमचाभर मगजबी घालून घेते. असे थोडे काजू आणि मगजबी घातल्यावर ग्रेव्ही दाटसर होते, ग्रेव्हीला छान एकसंधपणा येतो आणि एका बाजूला पाणी आणि एका बाजूला ग्रेव्ही असं होत नाही. शिवाय ग्रेव्हीची चवही छान येते. तुमच्याकडे जर मगजबी नसेल तर नुसते काजू घातले तरी चालू शकतं. आता यावर मी झाकण ठेवते. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून टोमॅटो छान शिजेपर्यंत आपण वाट बघूया. तर साधारण 5-1 मिनिटातच टोमॅटो छान शिजलेला आहे, मऊ झालेला आहे. मध्ये 1-2 वेळा मी हे चमच्याने हलवून घेतलं होतं, नाहीतर मग हे तळायला लागू शकतं. आता गॅसची फ्लेम बंद करते. एका ताटात हा मसाला काढून घेऊया, म्हणजे हा पटकन गार होईल.
आता हे भाजलेलं कांदा टोमॅटो व्यवस्थित गार झालं की मिक्सरमधून याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. मिक्सरमधून फिरवताना यामध्ये आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही आहे. जर तुम्हाला वाटलं की हे अगदी खूप बारीक होत नाही आहे तेव्हा 1 ते 2 चमचे तुम्ही तेल घालू शकता, पण पाणी नका घालू. तर मिक्सरमधून फिरवताना 2 चमचे तेल घालून हा मसाला मी असा वाटून घेतलेला आहे. मसाला जास्तच केलेला आहे, त्यामुळे एका भाजीपुरता मसाला मी मिक्सरच्या भांड्यात ठेवते आणि उरलेला मसाला एका एअरटाईट डब्यामध्ये काढून फ्रीझरमध्ये ठेवून देते. तर या उरलेल्या मसाल्यातून 2 किंवा 3 वेळेला bhaji करता येईल. मसाला रेडी असेल तर bhaji व्हायला अजिबात वेळ नाही लागत. तर लगेच या मसाल्यापासून आपण मसालेदार tondli करूया. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी कुठलेही नवीन व्हिडिओ टाकले की तुम्हाला लगेच कळतील. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. तर इथे मी पाव किलो tondli घेतलेली आहे. tondli स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहेत. tondli छान ताजी आहेत, कडक आहेत. तोंडल्यांची दोन्ही बाजूची टोकं कापून तोंडले उभे उभे पातळ पातळ कापून घेते. आता आमच्याकडे उभे उभे कापलेले आवडतात म्हणून मी उभे तोंडले कापते आहे, पण त्याऐवजी तुम्ही आडवे पातळ काप करून घेऊ शकता. सगळे तोंडले मी असे उभे पातळ कापून घेतलेले आहेत. गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेते. तेल छान गरम झालं की यात थोडी हळद घालूया आणि यामध्ये आता कापलेले तोंडले घालून घेऊया. आता गॅसची फ्लेम मोठी ठेवून हे तोंडले आपल्याला 3 ते 4 मिनिट तेलात छान परतून घ्यायचे आहेत. तोंडले शिजण्यापूर्वी तेलामध्ये असे छान परतून घेतले की भाजीचा स्वाद अगदी दुपटीने वाढतो, त्यामुळे tondli व्यवस्थित तेलात परतून घ्यायची. tondli अगदी व्यवस्थित परतून झाल्यावर यावर मी झाकण ठेवते, गॅसची फ्लेम लो करते आणि tondli आपण शिजवून घेणार आहोत. मध्ये मध्ये 1-2 वेळेला झाकण उघडून हलवून घ्यायचं, नाहीतर मग tondli तळायला लागू शकतात. तर साधारण 10 मिनिट ही tondli मी वाफवून घेतलेली आहे. यात बरंच तेल आहे, हेच तेल आपण भाजीला वापरणार आहोत, त्यामुळे ही tondli मी काढून घेते. थोडंसं तेल नितरवून घेऊयात. tondli संपूर्ण न शिजता अर्धवट शिजली तरी चालू शकतं, कारण नंतर आपण ग्रेव्हीमध्ये tondli शिजवणार आहोत. आता याच कढईत आणि याच तेलात आपण जो मसाला केलेला आहे तो परतून घेणार आहोत. तुम्हाला वाटलं तुम्ही वरून थोडं तेल घालू शकता, मी अजून घालत नाही आहे. आता हा जो ग्रेव्हीचा मसाला आहे तो आपण या तेलामध्ये अगदी मस्त परतून घेणार आहोत, पण यापूर्वी यात काही मसाले घालून घेऊया. तर इथे मी 1 चमचा मिरची पावडर घातली आहे, 1 चमचा धणे जिरे पावडर आणि थोडी हळद घालून घेऊया. आता हे सगळे मसाले आपण अगदी छान परतून घेऊया. गॅसची फ्लेम इथे अगदी लो ठेवायची आहे आणि सतत हलवत राहायचं आहे, कारण यामध्ये काजू आणि मगजची पेस्ट आहे, त्यामुळे हा मसाला तळायला लागू शकतो. त्यामुळे सतत हलवत राहायचं आणि मसाला थोडंसं तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचा. साधारण 5-1 मिनिट परतल्यावर मसाल्याला थोडं थोडं तेल सुटायला लागलेलं आहे. मी जास्त तेल घातलेलं नाही आहे, त्यामुळे जास्त तेल सुटणार नाही आहे. आता यामध्ये आपण वाफवलेली tondli घालून घेऊयात आणि tondli आपण मसाल्यासोबत एखाद मिनिट परतून घेऊयात.
चवीपुरता मीठ घालून घेऊया आणि ज्या मिक्सरच्या भांड्यात हा मसाला आपण वाटून घेतलेला आहे त्यातच मी थोडं पाणी घालून यामध्ये घालून घेते. ही ग्रेव्ही आपल्याला जितकी पातळ किंवा घट्ट हवी असेल त्यानुसार यात पाणी घालून घ्यायचं. आता अजूनही हे मला बरंच घट्ट वाटतंय, त्यामुळे अजून मी यात थोडं पाणी घालून घेते. थोडं पाणी जास्तच घातलं आहे कारण आपण हे उकळून घेणार आहोत, त्यामुळे उकळल्यावर अजून हे थोडं घट्ट होईल. आता यावर झाकण ठेवते आणि याला एक मस्त उकळी येऊ देऊया. तर इथे भाजीला छान उकळी आलेली आहे. tondli थोडीफार कच्ची राहिली असतील तर ते इथे शिजून जातात. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. गार झाल्यावर ही भाजी अजून थोडी घट्ट होईल. आता या भाजीचा स्वाद अगदी हॉटेलसारखा यावा म्हणून यामध्ये मी एक चमचाभर कसुरी मेथी हातामध्ये थोडीशी क्रश करून घालून घेते. अशा या कांदा टोमॅटोच्या ग्रेव्हीतल्या भाज्यांना थोडी कसुरी मेथी घातली की अगदी मस्त स्वाद येतो. वरून थोडी कोथिंबीर घालून घेऊया. तर इथेही आपली अगदी मस्त मसालेदार तोंडल्याची भाजी तयार झालेली आहे. तोंडल्याच्या काचऱ्या किंवा तोंडल्याची शेंगदाण्याचं कूट टाकून भाजी तुम्ही नेहमी करत असाल, पण या पद्धतीने अशी ही मसाला tondli करून बघा, चवीला खूपच छान लागते. तुम्ही तोंडल्याची भाजी कुठल्या पद्धतीने करता हे जरूर मला कमेंट्समध्ये सांगा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, एखादी कमेंट करून नक्की सांगा. लाईक करणं, कमेंट करणं अगदी निःशुल्क आहे. आज आपण ही जी ग्रेव्ही केली आहे ती नक्की करून बघा, फ्रीझरमध्ये ठेवा आणि यापासून तुम्ही बऱ्याच भाज्या बनवू शकता, त्यामुळे अगदी काम झटपट होतं. हॉटेलमधल्या भाज्या सगळ्यांनाच आवडतात, त्यामुळे जास्त प्रमाणात असा हा ग्रेव्हीचा मसाला फ्रीझरमध्ये करून ठेवा आणि हॉटेलसारख्याच भाज्या अगदी 5 मिनिटांत घरी बनवा. व्हिडिओ कसा वाटला हे जरूर मला कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.